गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बायकोला नांदायला का पाठवीत नाही या रागातून एका जावयाने आपल्या मेव्हण्याचे हॉटेल पेटवून दिल्याची धक्कादायक घटना केज तालुक्यातील टाकळी शिवारात घडली आहे. या आगीत हॉटेलमधील सुमारे 70 ते 80 हजार रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. नानाभाऊ कदम यांची मुलगी ज्ञानेश्वरी हिचा विवाह 8 वर्षापूर्वी सोनी जवळा येथील तानाजी रामदास गायकवाड यांच्यासोबत झाला होता. त्यांना 3 मुले आहेत. पती तानाजी हा ज्ञानेश्वरीला नेहमीच मारहाण करत असल्यामुळे ती आपल्या मुलांसह माहेरी कदमवाडी येथे भाऊ आसाराम कदम यांच्याकडे राहण्यासाठी आली होती. 2 आठवड्यापूर्वी तानाजी गायकवाड कदमवाडी येथे आला होता. त्यावेळी त्याने आपल्या माझ्या बायकोला नांदायला पाठवले नाही तर मेहुणा आसाराम कदम याला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली होती. या धमकीनंतर रविवारी रात्री तानाजींनी मेहुणा आसाराम कदम यांच्या अहमदनगर अहिल्यानगर महामार्गावरील हॉटेलला आग लावली. या आगीत हॉटेलचे पत्र्याचे शेड, दीप फ्रीज, फ्रीज काउंटर, खुर्च्या, टेबल, पाण्याचे जार आणि इतर सर्व साहित्य जळून खाक झाले. या प्रकरणी आसाराम कदम यांच्या फिर्यादीवरून तानाजी गायकवाड यांच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याबद्दल ज्ञानेश्वरीने या अगोदरच युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात दोन दोन वेळा पती तानाजी गायकवाड यांच्याविरुद्ध तक्रार केली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.